Kalyan तालुक्यात पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या एका धक्कादायक घटनेने परिसर हादरला आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून झालेली ओळख, त्यानंतरचे प्रेमसंबंध आणि ब्लॅकमेलिंग यामुळे अखेर एका तरुणीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडित तरुणीची kalyan Titwala ग्रामीणमधील रोहन गावातील आरोपी ऋतिक रोहने याच्याशी सोशल मीडियावर ओळख झाली होती. सुरुवातीला मैत्री झाल्यानंतर ती प्रेमात बदलली. या नात्याला गैरफायदा घेत आरोपीने तिच्याकडून दागदागिने घेतले असल्याचा आरोप केला जात आहे. एवढेच नाही तर तिचे व्हिडिओ रेकॉर्ड करून सोशल मीडियावर टाकण्याची धमकी देत तो सतत तिला त्रास देत असल्याचं या मानसिक दबावाला कंटाळून पीडित तरुणीने थेट व्हिडिओ कॉल दरम्यान गळफास घेऊन जीवन संपवले. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली असून तरुणीच्या कुटुंबियांनी पोलिसात धाव घेत आरोपी ऋतिक रोहने यावर गुन्हा दाखल केला असून प्राथमिक तपासात उघड झाले आहे की आरोपी ऋतिक रोहनेने केवळ या तरुणीलाच नव्हे तर इतर काही मुलींनाही अशाच प्रकारे फसवल्याचा संशय असल्याचं म्हटले आहे. त्यामुळे त्याला न्यायालयीन कस्टडीत लागल्याने आज kalyan कोर्टात आरोपी ऋतिक रोहने याची सुनावणी होती, परंतु तो हजर झाला नसल्याने न्यायालयाने पुढील तारीख दिल्याने ॲडव्होकेट रेश्मा गोपी यांनी सांगितले.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रेश्मा गुरुनाथ भोपी. अ, सदर केसमध्ये मी फिर्यादीच्या वतीने काम बघत आहे. अ, kalyan तालुक्याचा सी आर नंबर आहे चारशे चौसष्ट दोन हजार पंचवीस. बी एन एस कलम एकशे आठप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. एका मुलीला ति तिचे काही व्हिडिओ, तिचा मित्र होता, तिचे काही व्हिडिओ आणि फोटोग्राफ सोशल मीडियावर आणि तिच्या फॅमिलीला पाठवतो म्हणून सतत ब्लॅकमेल करत होती आणि त्या त्रासाला कंटाळून त्या मुलीने त्याच्या मित्रांकडे सुद्धा बऱ्याचदा मदत मागितली होती की मला मदत करा, मला या जातातनं काढा, नाहीतर मला आत्महत्येशिवाय पर्याय राहणार नाही. परंतु तरीही त्या मुलाने तिचं ऐकल्याने शेवटच्या दिवसापर्यंत तो तिला ब्लॅकमेल करत होता आणि तुझे व्हिडिओ तुझ्या घरच्यांना आणि सोशल मीडियावर व्हायरल करेल ही भीती देत होता. त्या भीतीपोटी त्या मुलीने सुसाईड अटेम्प्ट केलं होतं आणि सदरच्या गुन्ह्यामध्ये आरोपीला अरेस्ट झालेली होती तीस आठ दोन हजार पंचवीसला आणि त्याने आता जामीन अर्ज आज मेहरबान न्यायालयापुढे होता. परंतु सदर केसमध्ये आज तपासी अंमलदार त्यांचं म्हणणं घेऊन मेहरबान न्यायालयात हजर न राहिल्यामुळे मेहरबान न्यायालयाने पुढील सुनावणीसाठी एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस ही तारीख दिलेली आहे. आपण जर चॅटिंग बघितलं तर त्यात ऑलरेडी दुसऱ्या मुलींची पण नावं आहेत का, त्या मुलींनासुद्धा तो ब्लॅकमेल करत होता. म्हणजे आरोपीची जर पार्श्वभूमी बघितली तर तो मुलींना फसवून त्यांच्याकडनं सोनं नाणं घेणं, पैसे घेणं आणि त्यांचे व्हिडिओ व्हायरल करेल ही धमकी देणं हा हाच त्याचा धंदा होता. हे त्याच्या चॅटिंगवरनंच समजून येते, जी चॅटिंग आपल्याकडे अवेलेबल आहे त्या चॅटिंग. एकोणतीस तारीख दिली, ह्याच महिन्याची एकोणतीस तारीख दिली पुढील सुनावणीसाठी.
विशाल वाघमारे, janshakti, kalyan.